हॅलो फ्रेंड्स, मी आहे सारिका आणि सारिका's रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत बटाट्याची सुकी मोकळी भाजी. अगदी सोपी आहे आणि करायलाही लवकर होते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. मी इथे दोन मीडियम साईजच्या आकाराचे बटाटे शिजून घेतलेले आहेत व त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल घातलेलं आहे. हे बघा, तेल पण आपलं पूर्ण छान कडक झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा चम्मच मोहऱ्या घालायच्या आहेत. त्यानंतर लगेचच आपल्याला जिरं घालायचे आहे. थोडं जिरं आणि मोहऱ्या छान तडतडू द्यायच्या. लगेच आपण याच्यामध्ये लसणाची पेस्ट घालणार आहोत. हे बघा, लसणाची पेस्ट आपल्याला मस्तपैकी एकदा लाल होईपर्यंत परतून घ्यायची आहे. हे पहा, त्यानंतर लगेच आपल्याला याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. मी इथे छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हे पण आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बघा, आपल्याला हे पूर्ण परतून घ्यायचं आहे आणि लाल भाजीपर्यंत भाजून घ्यायचं आहे. लगेच मी इथे हिरव्या मिरच्यांची भाजी करणार आहे. कोणताही मसाला किंवा लाल तिखट वापरणार नाही, तुम्ही वापरलं तरी चालेल. बघा, त्यानंतर थोडीशी हळद घातली. हे आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला छानपैकी तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. बघा, त्यानंतर मी इथे जे बारीक करून घेतले होते बटाटो ते घालणार आहे. बघा, जर आपला एखादा मोठ्या साईजचा राहिला असेल तर आपण ते परत परतते वेळेस बारीक करून घेऊ शकतो. हे बघा, मी इथं करते. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. ही भाजी करायलाही एकदम सोपी आहे आणि लवकर होते. कुठलीही पूर्वतयारी न करता ही भाजी आपण करू शकतो. हे बघा, आपल्याला एकदम मोकळी करायची आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही. ही आता आपल्याला वाफासाठी पंधरा वीस मिनटे ठेवून द्यायची आहे मीडियम गॅसवर. हे बघा, मी इथे पंधरा ते वीस मिनटे मीडियम गॅसवर शिजून घेतलेली आहे भाजी. बघा, आपली भाजी एकदम छान तयार झालेली आहे. ही आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूयात अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.